KARMDAND मराठीवर लढा सत्याचा.
नमस्कार, KARMDAND मराठीवर स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. मुरुम शहरातील श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मुरुम याची सन दोन हजार पंचवीस दोन हजार तीस करता संचालक मंडळाची निवडणूक लागलेली आहे आणि त्याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या चार पाच दिवसापासून निवडणूक म्हणलं की आरोप प्रत्यारोप होत राहणार, जनता चर्चा करणारच आणि याच पार्श्वभूमीवर अनेक भाग कर्मदंडच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलेला. आज रोजी प्रचाराचा उमेदवार प्रचाराचा शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवशी आज आपण आपल्या सोबत आहेत समृद्धी सहकारातून समृद्धीकडे विकास पॅनलचे पॅनल प्रमुख चंद्रशेखर मुतकन्ना यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मुरुम या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पॅनल प्रमुखाची भूमिका बजावत असताना प्रचाराच्या वेळी आपला जो पतसंस्थेचं कामकाज चांगल्या पद्धतीने कामकाज झालेलं आहे, प्रचार करताना तुम्हाला संघर्ष करावा लागला का?
महात्मा बसवेश्वर नागरी पतसंस्था त्याच्या निवडणुकीच्या शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत. महात्मा बसवेश्वर पतसंस्था समृद्धी पॅनल याचा मी पॅनल प्रमुख आहे. नमस्कार, मी चंद्रशेखर सिद्धरामप्पा मुतकन्ना याच्या महात्मा बसवेश्वर पतसंस्थेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ मी पॅनल प्रमुख या नात्यानं काही गोष्टी आपल्या समोर मुरुम किंवा उमरगा तालुका या मतदारसंघामध्ये मी फिरत असताना या पॅनलला माजी चेअरमन म्हणजे आता उमेदवार शिवशरण वर्नाळे यांनी या पतसंस्थेचे कामकाज चांगले पाहिलेले आहे आणि उपाध्यक्ष म्हणून शरणप्पा मुतकन्ना यांनी देखील ते चांगलं काम केलेलं आहे. काही लोकांची गैरसमज असेल,
तुम्हाला प्रचार करताना संघर्ष करावा लागला का?
आम्हाला संघर्ष करावा लागला नाही. मी जेवढे संपर्क केलो त्या प्रत्येक मतदारांनी या बसवेश्वर पतसंस्थेचं वैयक्तिक विचारलो. प्रत्येक मतदाराला मी फोन संपर्क करून वैयक्तिक संपर्क करून त्यांना भेटलो, गाठीभेटी केलो. मला कुठं असं अडचण आलेलं नाही.
पॅनल प्रमुख म्हणून तुम्ही विजयश्री खेचून आणण्यासाठी दंड थोपटलाय, तुमचे बंधू शरणप्पा मुतकन्ना हे उमेदवार आहेत, परंतु मतदार त्यांच्या विरोधात बंड पुकारलाय असं नागरिकातून चर्चा आहे, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मी जेवढे संपर्क साधलो एकाही माणसानं या बॉडीबद्दल आणि शरणप्पा मुतकन्नाबद्दल कुठलंही तक्रार आलेलं नाही. विनाकारण काही द्वेष लोकांनी त्याच्यात पसरवलेलं आहे. कुठले कोण पसरवलंय हे बी मला माहित आहे, या लोकांनी पसरवलंय तेही मला माहित आहे. विनाकारण कुठलं तर हुडकून कुठलं तर काय तर काढून त्याला अर्थ नाही. ज्यांनी काम केलंय त्याच्या पाठीशी मी उभा आहे आणि त्यांना विजयश्री खेचून आणण्यासाठी मी अजून दोन दिवस अहोरात्र प्रयत्न करणार आणि तेराच्या तेरा उमेदवार निवडून येणार.
मतदारांना काय आव्हान राहील?
मग माझा पॅनल प्रमुख या नात्यानं मी मतदाराला सांगू इच्छितो की उद्या ह्या पॅनलला जर निवडून आलं, जर कुठली अडीअडचण असेल तर मी वैयक्तिक सोडवणार आणि जे बी कर्ज देत असतील माझ्या ह्याच्यावर त्याची जिम्मेदारी मी स्वतः शेखर चंद्रशेखर मुतकन्ना पॅनल या नात्यानं मी त्या लोकांना कर्ज देऊन देणार आणि फेडवण्याची ताकद बी मी स्वतः ठेवणार.
यापूर्वी तुम्हालाही कर्ज नाकारलं होतं या पतसंस्थेनं.
नाही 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 हे बघा, काही आता त्याच्यात कर्ज नाकारलं म्हणतात. रूपचंद तारणामे याचा थकबाकी होता, त्याने जामीनदार होता, मग त्यांना पैसे भरल्यावर मला कर्ज देण्यात आलं. पाच लाखाच्या ऐवजी शिवसेनांना मनीष मुतकन्ना, शरणप्पा मुतकन्ना यांनी मिळून मला दहा लाखाचं कर्ज दिलं, आज मुलाच्या नावानं आहे.
तर पतसंस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो सध्या चर्चा रंगत आहे, पॅनल प्रमुख चंद्रशेखर मुतकन्ना यांनी निवडणूक मैदानात विजयश्री खेचून आणण्यासाठी दंड थोपटलेला आहे, परंतु त्यांच्या सख्या भावाच्या विरोधात जो सध्या जो चर्चा रंगत आहे, म्हणजे त्यांच्या विरोधात मतदारांनी बंड पुकारला आहे असं जो चर्चा आपण ऐकत होतो, त्याच पार्श्वभूमीवर आपण पॅनल प्रमुख चंद्रशेखर मुतकन्ना यांच्याशी चर्चा केलं तर पॅनल प्रमुख चंद्रशेखर मुतकन्ना यांनी पॅनलच्या विजयाबरोबर माझे बंधू शरणप्पा मुतकन्ना यांचेही विजयश्री खेचून आणण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचं ठाम भूमिका त्यांनी यावेळी कर्मदंडशी बोलताना मांडली. KARMDAND Marathi channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND Marathi वर्त, लढा सत्याचा.